राजरत्न आंबेडकर असं म्हणाले तुम्ही नकली वो भी तो करता। मी राजरत्न आंबेडकरांना ओळखत नाही आम्ही आम्ही ओळखतो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही ओळखतो रामदास आठवलेंना आम्ही ओळखतो आर पी आयच्या अनेक गटांना जोगेंद्र कवाडेजींना आम्ही कोण आहेत राजरत्न आंबेडकर ज्या बाबासाहेबांनी इथला सामाजिक न्यायाच्या गोष्टीसाठी ज्यांना या सगळ्या सगळ्यांच्या मुळाशी जे बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांना आम्ही ओळखतो राजरत्ना आम्ही ओळखत नाही मागणी आहे आरक्षण जाणार नाही नाही कसं कसं सांग होत सांगावं त्यांनी यावं आमने सामने डिबेटला तुमच्या मीडियाच्या समोर माझी तयारी आहे राजरत्नला माझी विनंती आहे कोण राजरत्नच ना कोण माणूस आहे कुठे राहतात हे त्यांना एकदा माझ्यासमोर डिबेटला घेऊन या माझी तयारी आहे डिबेट करायची कसा ओबीसी आरक्षणाला धक्का पोचत नाही तेच मला त्यांनी सांगावं कारण मुख्यमंत्री थकलेत शरद पवार थकलेत सगळे थकलेत धक्का लागत नाही म्हणून सगळेच नेते म्हणतात की धक्का लागत नाही कसा लागत नाही तेवढं मला डिबेटला कुणीही कधीही केव्हाही यावं भाजपात आहे ना का आंबेडकर नाव लावू नका नाव लावू नका तुम्हाला आमदार खासदार व्हायचं असेल टोळीचं प्रमुख व्हायचं असेल इथल्या ओबीसीतांच्या सामाजिक न्यायाच्या हक्काच्या विरोधात भूमिका घ्यायची असेल तर राजरत्न आंबेडकर यांनी नाव बदलावं हे अपेक्षित नाही श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांचं नॉलेज आणि त्यांची भूमिका एकदा त्यांनी एकदा दोनदा तीनदा ऐकावी सुरुवातीपासून तुमचं उपसण आम्ही बघतोय तुम्हाला विचारवंत म्हणून संबोधलं जायचं मात्र काल तुम्ही छत्रपती संभाजी राजे भोसले यांना खालच्या पातळीच्या भाषेत बोलता एकेरी भाषेत एकेरी भाषा म्हणजे काय एकेरी भाषा म्हणजे मिस्टर संभाजी भोसले एवढंच बोलो ना का काना मात्रा पुढं जोडला आणि तुम्ही आम्ही ओबीसी आहोत आम्ही साळीमाळी कोळीतेली म्हणजे आटकर धनगर वंजारी बंजारा आहोत म्हणून हेच दरांगे बीडच्या सभेमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर सार्वजनिक ठिकाणी छगन भुजबळांना काय बोलले म्हणजे आम्ही ओबीसी बांधवांनी तुमच्या शिव्या खायच्या आणि आम्ही फक्त नावाचा उल्लेख केला एवढं झोंपतय म्हणजे दलिताच्या लोकांना ओबीसीच्या लोकांना काहीच इज्जत नसते काही स्वाभिमान नसतो तुम्हाला नाव घेतलं तरी एवढं झोंपतं आणि तुम्ही आम्हाला शिव्या देता आणि मीडिया दाखवते तुम्ही मीडियाने बिप केलं का तो शब्द ॲज इट इज दाखवला मग तुम्हाला शिव्याच दाखवायच्या होत्या तर आमची एक काल बंजारा माता भगिनी आली होती त्यांच्या शिव्या दाखवायला पाहिजे होत्या जरंगे असा कपडे काढून पळाला असता शहाजी बापू तुमच्या मतदारसंघातले तुम्ही दोघं मित्र आहेत असा त्यांनी दावा केला ती जुनी क्लिप आहे त्यावर बोलणं उचित होणार नाही ती जुनी चार पाच वर्षापूर्वीची क्लिप आहे ती आता काल योग्य नाही आता मित्र आहेत का नाही त्यांना विचारा मग बोलू आपण छत्रपती संभाजी राजेंबद्दल तुम्ही बोलल्यानंतर स्वराज्य संघटना ही झालेले आहे तुम्हाला इशारा दिला त्यांनी आवाहन केले काय मारणार आहेत आम्हाला दोघांना गोळ्या घालणार आहेत गोळ्या घालणार आहेत मारणार आहेत आम्हाला सांगावं आम्ही असेच आहे आम्ही कुठेही फिरतो गोळ्या घालणार असतील तर त्यांनी यावं गोळ्या घालाव्यात आम्हाला आंदोलनाला बॅरिगेट लावलंय चौकून हो आता आम्हाला बाहेरची परिस्थिती माहिती नाही पण बॅरिकेड लावणं आता त्यांचा प्रशासनाचा काय उद्देश आहे माहिती नाही पण बॅरिकेड लावणारे प्रशासनाचे प्रमुख कोण आहेत एकनाथराव शिंदेच आहेत तो म्हणतो आंतरवली सराटा सराटीचा रस्ता अडवलाय कोण म्हणतो जरांगे कुणी अडवलंय मुख्यमंत्र्यांनीच अडवलाय ना मग मुख्यमंत्र्यांना बोललं पाहिजे जरांगेनी आम्ही अडवला का तिथं जाऊन आता संविधानिक भाषेत बोलतो ज्या माझ्या मराठा बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्या गैरसमजातून आणि एका भुरट्या नेत्याच्या नादाला लागून त्या मुलांच्या मनामध्ये असा गैरसमज झालाय की ओबीसीच्या आंदोलनामुळं आपल्यावर ही परिस्थिती आली ओबीसीचं आरक्षण याला जबाबदार नाही तर या महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री जे जे राहिली ज्यांनी ज्यांनी प्रत्येक तालुक्याला संपत्तीचं केंद्रीकरण केलं तेच जर विकेंद्रीकरण केलं असतं शरद पवारांनी दरोडेखोरांची टोळी निर्माण केली काँग्रेसनं संस्थानिकांची टोळी निर्माण केली भाजपनं नाव घेतलं ओबीसीचं आणि परत त्याच टोळीच्या सरदारांना परत मोठं केलं इथले राज्यकर्ते जबाबदार आहेत ओबीसी बांधव नाही परत हात जोडून कळकळीची विनंती आहे ओबीसी रिझर्वेशन पॉलिसीसाठी सामाजिक न्यायाच्या योजनेसाठी एक टक्का बजेट फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र देत नाही मिस्टर जरांगे तुम्ही ओबीसीत येऊन एक टक्क्यामध्ये तुम्ही काय काय घेणार किती येईल वाट्याला आम्ही एवढी ओबीसी बाबबद्दलची एवढी संवेदनशीलता दाखवत असेल तर मराठा बांधवांनी ज्यांनी आत्महत्या केलेत त्यांच्याबद्दल आमच्यात संवेदनशीलता नाही का कृपया अशा कुणी आत्महत्या करू नयेत वास्तव समजून यावं जबाबदार ओबीसीचे नेते नाहीत ओबीसीचं आरक्षण नाही जबाबदार आमदार खासदार मंत्री शरद पवार अशोक चव्हाण पृथ्वीराज चव्हाण उद्धवजी ठाकरे ही सगळी जबाबदार आहेत मंडळी त्यांचं फेल्युअर आहे निवडणुका जिंकण्यासाठी शरद पवारला मुद्दा उरलेला नाही निवडणुका जिंकण्यासाठी या लोकांकडं काँग्रेसच्या नेत्यांकडं उद्धवजींकडं मुद्दे उरले नाहीत मुद्दे उरले नाहीत म्हणून जाती जातीत असलं बुजगावणं उभं करायचं लोकांमध्ये भ्रम पैदा करायचा आणि लोकांमध्ये डिवाईड अँड रूल इंग्रजांची रणनीती वापरणारे शरदचंद्रजी पवार डिवाइड अँड रूल ओबीसीमध्ये साडेतीन टक्के धनगर आरक्षण घेत असताना आम्ही एसटीला आमचा पाठिंबा आहे आणि टीचं आंदोलन एसटीच्या टीच्या आंदोलनाकडे द्या ना डिक्लेअर करा ना धनगराचं एस टीचं रिझर्वेशन डिक्लेअर करा मग आम्ही ओबीसी आंदोलनाची भूमिका ठरवू हाय हिंमत शरद पवार जरांगे हाय हिम्मत धनगरांना एसटी डिक्लेअर करायची करा डिक्लेअर उद्यापासून ओबीसी आंदोलनाची भूमिका ठरवू ओबीसीच्या आंदोलनात फूट पाडू नका आजपर्यंत तुम्ही भुजबळ साहेबांना टार्गेट केलं आता तुम्ही धनगरांना टार्गेट करायच्या भानगडीत पडू नका ते तुम्हाला सोसणार नाही पेलवणार नाही काय म्हणता तुम्ही बैराम खटकेंना हाणलं याबरोबर तुमच्यात काय दम असेल हिंमत असेल तर अख्ख्या महाराष्ट्रात गावागावात वेशीवर उलटं टांगेन हे बोलायची वेळ आली संविधानिक भाषा तुम्हाला कळत नाही म्हणून आम्हाला ही आक्रमक भाषा वापरावी लागते कारण आम्ही बांगड्या नाही भरलेल्या पंढरपुराचं जे आंदोलन सुरू आहे उपोषण आहो धनगराचं आंदोलन ओबीसीचं आंदोलन एस सी आंदोलन नाभिकाचं आंदोलन हे एकनाथ शिंदे काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत का ते मराठ्यांचे मुख्यमंत्री आहेत आणि एक वाक्य सांगतो तुम्हाला कळणाऱ्या भाषेत जे आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री वागतायत त्याची डेफिनेशन सांगतो एकही आमदार खासदार बंडव असो नाहीतर भुमरे असो नाहीतर कल्याणकाळे असो नाहीतर संभाजी भोसले मिस्टर संभाजी भोसले असो हे ओबीसी आंदोलनाकडे येत नाहीत तर याची डेफिनेशन काय आहे अख्ख्या महाराष्ट्राला सांगतो मीडियाला विनंती आहे ही डेफिनेशन महाराष्ट्राला सांगा मराठ्यांनी मराठ्यांसाठी मराठ्यांच्या कर्वी चालवलेलं हे राज्य आहे इथं ओबीसीला इज्जत नाही ओबीसीनी शिव्या खायच्या ओबीसीनी घरे जाळून घ्यायची ओबीसीनी कायदा काढून पाळायचा ओबीसी ने कायदा सुव्यवस्था पाळायची आणि अंतरावली सराठी देऊन बसला रस्ता अडवला कुणी अडवला रस्ता रस्ता मुख्यमंत्र्यांनी अडवला त्यांना विचार ना आम्हाला काय विचारतो रस्ता अडवला म्हणून आम्ही राहत नाही का हे गाव आमचं आहे आम्ही बसायचं नाही आम्ही कुठे जाऊन बसायचं या प्रश्नाची उत्तर हवे आहेत आम्हाला उपोषण मागे घेतलं तर मग तुमचंही उपोषण मागे घेणं आम्हाला शासनानं अस्वस्थ केलं पाहिजे आम्हाला सांगितलं पाहिजे की बाबा असं होत नाही तर कसं होत नाही ते पण सांगितलं पाहिजे असं होत नाही तर ते कायमच मग सांगतायत आणि हे कळत नाही आम्हाला गिरीश महाजन म्हणाले कुठल्याही समाजाला कसं लागत नाही ते सांगावं ना यावं एकदा डिबेट वर मीडियाच्या समोर कंबाईंड प्रेस घ्यावी मीडियाला विनंती आहे आम्ही एका बाजूला बसतो आणि त्यांनाही एका बाजूला बसवा मागणाऱ्यांनाही बसवा आणि शासनकर्त्यांनाही बसवा चोपन्न लाख नोंदी केल्या म्हणताय सरपंचाची लिस्ट देताय तुम्ही एवढ्या लोकांना ऍडमिशन भेटलं म्हणून सांगताय तुम्ही आणि म्हणताय ओबीसीला धक्का लागला नाही बघा कायदा चॅलेंज करणं दंगल घडवून आणणं दहशत निर्माण करणं शिविगाळ करणं हा यांचा इतिहास आहे ओबीसीचा आहे काय असा इतिहास आणि आम्ही दहशत निर्माण केली काय दहशत निर्माण केली कायदा के सुद्धा मान्य नाही यांना संविधान मान्य नाही कायदा बघून घेईल असू असू शकतं शकतं ना ना पण एकत्र पण पण बंद झालेत ना त्याच धनगरांचं आत्ता अंगावरची तुम्हाला सूटबूट मिळणार आहे हे गाजर दाखवून अंगावरची अंडरपॅन्ट बनियन काढून घ्यायचे का तुम्हाला बंगला मिळणार आहे म्हणून आत्ता आमची झोपडी काढून घेणार का तुम्ही द्या ना बंगला पहिला आम्ही शिफ्ट होतो बंगल्यामध्ये मग धनगरच नाही त्यामध्ये त्यामध्ये धोबी आहे त्यामध्ये बंजार आहे अनेक विजयंटीमधल्या अनेक जाती आहेत कैकाडी आहे पारधी आहे कडकलक्ष्मीवाला आहे शंभर जाती शिप्त होतील शंभर आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतो आम्ही कुठल्या जातीची जातीवादी अभिनिवेशानं बोलत नाही साडेचारशे जातींची भाषा आम्ही बोलतोय म्हणून लोकांचा प्रतिसाद आहे संभाजीराजे जरांगी पाटलांच्या भेटीला आल्यानंतर तुम्ही आज पाच करताय मग तुमचे ओबीसीचे नेते तुमच्या भेटीला आले नाही बघा ओबीसीचे नेते येतील नाही येतील ओबीसीचे नेते येतील किंवा नाही येतील जोपर्यंत आमच्या ओबीसी नेत्यांना जरांगेची भीती वाटत राहील तोपर्यंत तुमच्या मानगुटीवरच हे भूत उतरणार नाही ओबीसी नेत्यांना हात जोडून विनंती आहे अरे त्यांच्या मताची त्यांना काळजी आहे तुमच्या मताची काळजी घालवा ना यांना ओबीसी नेते हो यू आर रिप्रेझेंटेटिव्ह तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात अरे तुमच्या मताची भीती बसू द्या ना यांना पडतील एकदा सगळेच सगळे तुमच्या साठ टक्के कॉन्टॅक्ट या ना जनतेमध्ये फिरा ना खरा ना अठरा पकड जातील ना एकत्र आता नाही अजिबात चालणार साठ टक्के लोकांना एकत्र घेण्याची भूमिका ओबीसी नेत्यांनी घ्यावी त्यांच्या मताची तुम्हाला भीती आमदार खासदार व्हायचंय म्हणून कसले तुम्ही प्रतिनिधी आमचे तुम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरून या अठरा पकड जातीच्या आरक्षणाच्या संरक्षणार्थ गोपीनाथराव मुंडे प्रमाणे ठाम भूमिका घ्यावी लागाल सर्व नेत्यांना तुम्ही कार्यकर्तृत्वाला जर चुकलात राजधर्म जर विसरलात तर तुम्हाला खाऊन टाकतील तुम्हाला सळोके पडो करून सोडतील तुम्हाला सरपंच होऊ देणार नाहीत तुम्ही गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांची मोठ बांधा आम्ही तर जीव हातामध्ये घेतलाय आम्हाला कधी इथून जाताना कधी कोण मारून जाईल आम्हाला माहिती नाही पण ज्यांना ज्यांना फेसलेस आयडेंटिटी असणाऱ्या ओबीसीचं नेतृत्व म्हणून महादेव जानकर कधीतरी लाईन वरती या अजिबात तुम्ही जर कर्तव्य च्युती केली ना तर तुम्हाला तुमची जागा जनता दाखवेल आम्ही इतरांवर टीका करतोय असं नाही तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा नाही तर ओबीसी इथून पुढच्या कालावधीमध्ये भितरलेलं आहे हातबल व्हायचं नाही कारण कर्तृत्वाला कमी पडलो की हातबल व्हावं लागत तुम्ही या मायक्रो ओबीसी मेजर ओबीसी भटके मुक्त जाती जमाती यांच्या मनामध्ये जर विश्वास निर्माण केला असता तर तुम्हाला या असल्या खुलप्या माणसाला घाबरायची गरजच नव्हती ना, ना। कोण आहे जरांगे तुम्ही त्याला घाबरता मानगुडीवर बसलेला भूत तुमचा जीव घेईल ओबीसी नेत्यांना हात जोडून विनंती आहे तुमच्या मताची दहशत महाराष्ट्राच्या विधानसभा गदा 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 हल्ली पाहिजे अरे ओबीसी बिघडलाय हेच माणसं तुमचे पाय धरतील शेवटचा प्रश्न राजरत्न म्हणाले ओबीसीचे आंदोलक जे आहे देवेंद्र फडणवीस एजंट आहे असा आरोप मग राजरत्न काय शरद पवारचा एजंट आहे का राजरत्न तुला आमदार व्हायचं का अरे काम करून आमदार होणार नको त्या गोष्टीचा फॉलो करून आमदार होता येते का मी मानतच नाही कोण आहे माहित नाही मला मी बाळासाहेब सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेत भूमिकेचं समर्थन करतो मला राजरत्न कोण आहे माहिती नाही एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट